आजरा साखर कारखान्यास एकशे बावीस कोटी अडुसष्ट लाखांचं कर्ज मंजूर. एनसीडीसी कडून मिळाली कर्ज मंजुरी. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचा संचालकांकडून सत्कार.
वसंतराव देसाई आजरा साखर कारखान्यास राष्ट्रीय सहकार विकास निगम एन सी डी सी कडून राज्य सरकारच्या हमीवर एकशे बावीस कोटी अडुसष्ट लाख रुपयांचे कर्ज मंजूर झाले आहे. या निधीमुळे कारखान्याच्या आर्थिक गतीला चालना मिळणार असून ऊस उत्पादक व कारखान्याशी संबंधित भागासाठी ही बाब अत्यंत महत्त्वाची ठरते. कर्ज मंजुरी प्रक्रियेसाठी राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार तसेच मंत्री हसन मुश्रीफ यांचे विशेष सहकार्य लाभले. या पार्श्वभूमीवर वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट नागरतास येथील ऊस संशोधन केंद्रात कारखान्याच्या संचालक मंडळाने उपमुख्यमंत्री अजित पवार यांची सदिच्छा भेट घेतली व त्यांचा सत्कार करून आभार व्यक्त केले. यावेळी कारखान्याचे अध्यक्ष वसंतराव धुरे, उपाध्यक्ष सुभाष देसाई, केडीसी बँकेचे संचालक व प्रतिनिधी सुधीर देसाई, ज्येष्ठ संचालक विष्णुपंत केसरकर, उदय पोवार, मुकुंद देसाई, अनिल फडके, संभाजी पाटील, शिवाजी नांदवडेकर, राजेंद्र मुरुकटे, राजेश जोशीलकर, गोविंद पाटील, रशीद पठाण, सामाजिक कार्यकर्ते राजाराम होलम तसेच इतर अधिकारी उपस्थित होते. ही आर्थिक मदत साखर उद्योगातील व्यवस्थापन व सहकार चळवळीसाठी आधारस्तंभ ठरणार असून ऊस उत्पादकांच्या दृष्टीनेही ही एक सकारात्मक घडामोड आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.